आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
रेणापूर तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी दहा तारखेला ऑल इंडिया पोलीस टाइम्सचे प्राध्यापक रवींद्र सावळकर उपसंपादक यांनी रेणापूर गावापासून जवळ असलेल्या शेरा हे गाव दर्ग्यासाठी प्रसिद्ध आहे. या ठिकाणी अवैध दारू विक्री केली जाते. त्यामध्ये देशी दारू, इंग्लिश दारू, हातभट्टी सर्रास विक्री केली जाते. यावर नागरिकांचा संताप आहे. ही सर्व विक्री गावाच्या मध्यभागी चालू आहे. यावर पोलिसांचे नियंत्रण नाही. ग्रामपंचायत सदस्यांनी बऱ्याच वेळा याबद्दल पोलिसांमध्ये तक्रार केली, परंतु पोलीस गावामध्ये गस्त घालत नाहीत. पोलीस अंमलदार सूर्यकांत शेंबरे यांना भेटून याचा जाब विचारला असता त्यांनी दारूबंदी अधिकाऱ्यांकडे जावा असे सांगितले. तेथील पी आय निकम यांच्याशी संवाद साधला तर त्यांनी मी मीटिंगमध्ये आहे, तुम्ही काढलेले व्हिडिओ सेंड करा, त्यांच्यावर कारवाई करतो असे सांगितले. परंतु दोन दिवस झाले तरीही कारवाई झालेली नाही आणि दारूची विक्री देखील सर्रासपणे सुरूच आहे. हप्ते घेऊन पोलिसांच्या साहाय्याने येथील अवैध दारू विक्री सर्रास चालू आहे. यावर प्रतिबंध घालावा यासाठी गावकरी आणि महिला प्रयत्न करत आहेत. अवैध दारू विकणारे रुक्माबाई कांबळे, येसू कांबळे, कांबळे परिवाराचे नातेवाईक यांच्यासोबत अवैध दारू विक्रीमध्ये त्यांचा सहभाग आहे. सरस गावामध्ये गावामध्ये सर्रासपणे दारू विक्री होत आहे. याची माहिती ग्रामपंचायत सदस्य केसरे यांना दिली आहे. ग्रामपंचायत सदस्यांनी टोटल आपले मत मांडले. ग्रामपंचायत दोन वेळेस पोलीस कंप्लेंट केलेली आहे, परंतु कांबळे परिवाराला पकडून पाच हजार घेऊन त्यांना एक दिवसात सोडून दिले. गावकऱ्यांनी आणि महिलांनी तिथे अवैध दारू विक्री पाच सहा वर्षांपासून चालू आहे असे स्वतः व्हिडिओमध्ये सांगितले आहे.
गावठी दारू आहे, ह्याची विक्री इथं सर्रास गावामध्ये होत आहे. ह्या ह्यामुळे नागरिकांना खूप त्रास आहे. अवैध दारू विकणे हे कायद्याने गुन्हा असताना हे सर्रास हे गावकरी
पोलीस बी अं, मिळालेले आहे त्यांच्या हप्ते चालू आहेत. हप्ते चालू असल्यामुळं हे अं, चार दिवस ने एक दिवस नेते, लगेच संध्याकाळी सोडून देतात. पाच हजार रुपये एकाकून घेते पकडले की पाच हां पाच हजार घ्यायचं, सोडून द्यायचं.
हप्ता तुम्ही ग्रामपंचायतीला इथे नोटीस दिलात,
ग्रामपंचायतचा आमच्या ठराव दिलेला आहे.
सगळ्यांना दिलेला आहे आणि बंद करतो म्हणजे
ग्रामपंचायतचा ठराव आहे पोलीस स्टेशनला.
मग का ग्रामपंचायत आणि पोलीस कारवाई काय झाली नाही आतापर्यंत?
काहीच झाली नाही.
नाही नाही काहीच नाही.
कारण मी याच्या अगोदर आताच येऊन गेलो तर हे मावशी इथं सर्रास बाटल्या भरत होती, त्याचाही व्हिडिओ क्लिप आहे माझ्याकडं. आणि बाकी नागरिकांना काय आणखी याच्याबद्दल मत मांडायचे का? कोणी बोलणार आहे का?
बोलायचंय कोणाला? नाही पेणारे बोलायचं असं बोला.
त्यामध्ये आता भया हे किती दिवसापासून चालू आहे तुलाही माहित आहे, आता काकांनी सांगितले दहा बारा वर्षापासून.
दहा बारा वर्षापासून
एक दोन तीन ठिक ठिकाणी हे सर्रास चालू आहे. गावाचं नाव काय आहे?
शेरा.
शेरा. इथं दर्गा आहे. दर्गाच्या निमित्तानं हे गावठी दारू प्लस जे विदेशी आहे त्याच्यामध्ये नंबर वन हे सगळे सर्रास विक्री चालू आहे.
हा, सगळेच मिक्स आहे. हम्म.
किती दहा आणि अकरा बारा वाजेपर्यंत हे गिरायकाला हे पुरवत आहेत.
रात्रीच्या तीन तीन वाजता चालू आहे सर. तुम्ही अकरा आणि बाराच म्हणता, कधी बी या, दरवाजा उघडा उघडून देते भरून.
हो, याच्या अगोदर मी येऊन गेलेला आहे, आता पा पाहून गेलेला आहे.
कधी बी या, गावातल्याला कुणी बी उद्या की आजूबाजूच्या अख्ख्या गावातले तीन गावातले लोक इथे येऊन दारू पिऊन जातात आहे.
तीन गावचे लोक इथे येतात, कोरेगाव, नागापूर, कुंभारी.
तुम्ही जर सर सकाळी सहा वाजता जर आला असता, सहा वाजल्यापासून पूर्णपणे इथं रांग असते.
हम्म.
येणाऱ्या इथं परिसरातल्या लोकांनी पर प्रत्येकाला त्रास आहे या गोष्टीचा.
बरं, यावर आता आपण रीतसर सगळी माहिती घेतलेली आहे. ऑल इंडियाचा उपसंपादक रवींद्र सावळकर आणि यामुळे ह्यावर आळा कसा घालता येईल या नागरिकांच्या मदतीनं आपण याचं पुढील रूप
पंधरा वर्ष झालं, चार वर्ष कशाचे आले, दहा पंधरा वर्षाच्या वर झाले.
हो का, इकडं सांगा
इकडे आता
इकडून अलीकडून.
सारे तू विकायलेले आहेत, धंदा सारेच करायले.
मग याच्यामध्ये काय काय विकतात इथं, तुम्हाला किती त्रास आहे याच्याबद्दल?
त्रास म्हणजे दर दिवसच आहे पिदाड्याचा, साऱ्या त्रास आम्हाला.
हा, किती पर्यंत?
गलीने तर गर्दात हायच आहे, पण घराने देखील बायकाला मारित तिथून काय आम्ही
आणि हे अवैध धंदे किती रात्री कितीपर्यंत?
दारू देऊ नका उधार म्हणलं गड्यायला की मुदाम चढानं देते, तर बायका नवरा बायकोचे भांडणं रात्र रात्र राहतं.
हा,
मग आमचा तर दीर रात्र रात्र भांडून काढित, एका दिवशी बायको मिळती.
ह्याच्यावर पोलीस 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 कंप्लेंट काय केली काय याच्यावर?
काय पोलिस करायचे केलेत बी तर पोलिस
केले की केले,
त्याच्या
काहीच
कंप्लेंट बी केलेली आहे,
त्याच्यावर
करीत नाही.
पोलीस कंप्लेंट
त्याच्यावर
ग्रामपंचायतीला ठराव बी दिलेला आहे तसा.
केले, चार वेळेस रेट मारले तर
ठराव केला, त्याचं काय उत्तर आलं?
काय नाही, फक्त करताव बंद म्हणते आणि बंद करून चालू राहते.
पैसे घेते आणि सोडून देते पोलीस, दुसरं कामच नाही त्यांना. चार वेळेस पकडले, चार वेळेस सोडून दिले त्यांनी.
हा हा हा
इथून नेतेत आमच्या देखत,
कसं आहे
हा
आम्ही पकडून बी दिले, इथून घरी नेऊन दिले, तिथं नेते तर लगेच सोडून देते पैसे घेऊन.
घराच्या शेजारी तुझ्याच घरी आल्या का कुठून बी पिऊन आल्या का इथंच आहे का कांबळ्या?
तुम्ही हा,
सारे जण सारेच शिकायले
सगळ्यालाच आहे, एकट्याला नाही,
पोलिसांनी मिळालेले हप्ते
हा,
सगळ्यासाठीच आहे.
हप्ते आहेत.
हप्ते मिळून चालू आहे.
मामा काय म्हणणं आहे नागरिक इकडून या. मामा मामा हे काय म्हणतात तुम्ही पोलिसांना हप्ते येते देताय करताय, हे एवढे एवढे नागरिक खोटी बोलते का?
काढायला आमचा तर पिदाडा.
हा,
यांचं रेकॉर्डिंग आहे आपल्याकडं, रेकॉर्डिंग आहे यांचं.
आम्ही आम्ही त्यांना पहिलं बी ते सांगितलं होतं, मामा ऐकू नका म्हणलं होतं का नाही आम्ही तुम्हाला? हा, आमचं बी एवढंच म्हणणं आहे, आमचं बाकी विषय नाही कुठला.
मग का का विकत नाही? हे हे तुम्ही
आम्ही काय करू नका देताल ते खाऊ आम्ही, हो का आम्ही मरून पडलेले म्हातारा का नाही एक तर काम धंदा होत नाही, काय तुम्ही देताल तेवढं करू.
विषय नाही तो, लायसन नसताना लायसन नसताना तुम्ही दारू विकताय हे चुकीचं आहे. ते पण गावात विकताय.
जा.
इथून पुढून आता तुम्ही इथून पुढून विकत नाही म्हणता म्हणता एवढ्या नागरिकांना त्रास आहे ना ह्यांच्या.
कोण्या नागरिकाला तर कुठून बी पिऊन यायला साहेब, इथलाच तिथं आहे.
आता सण असतंय आता तुम तुम्ही आता तर काका का काका काय म्हणले,
हा, ह्या धाब्या धुब्यावर ही भवताली धाबे नाही तर काय? हा,
धाब्याला कशाला जाते?
काका काय म्हणले, आता विकतो म्हणले, चुकून झालं म्हणले का नाही?
अव ते आम्ही काय चार काट्या शिशे आणून विकलेल्या ती काय असतंय?
कसं असतंय, खायचा विषय नाही, गावामध्ये विकायचं नाही.
आम्ही काय करून खावं सांगा तू. हा बरं, नाही.
हा,
हा, नाही नाही, गावामध्ये नाही काय तर नाही.
ह्याच्या पुढून जर आढळून आलं तर ऑल इंडिया
सर्व सर्व त्याचाच बंद करायचं. आम्ही काय
नाही नाही,
पोलीस टाइम
तर तुमच्या पाच पादराची
सगळ्याच, तुमचं एकट्याच म्हणून नाही, सगळ्याच.
तुमचं नाही हो,
झोळी करून कोणत्या मठात
तुमचं नाही, सगळ्या सगळ्याचं
तुमचं नाही, इकडे
हा, एकाच नाही,
घेतलं मी,
चालला होता.
एका तुमच्या एकट्याच्या पोटावर पाय
सगळ्याचं घेतलं.
ह्याव का
या इकडं.
नाही, सगळ्यालाच बंद.
ह्याव का आम्ही कुठं प- पाच पाच पदराची झोळी करून खाऊ. जा.